महाराष्ट्राचा विकास व्हावा ही सर्वसामान्यांची इच्छा आहे आणि जेव्हापासून शिंदे सरकार अस्तित्वात आलं आहे तेव्हापासून राज्याचा फक्त विकासच होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात अनेक उद्योगधंदे हे महाराष्ट्रात आले आहेत, त्यामुळे तरुणांना रोजगार मिळाला. मात्र राज्याचा विकास पाहून काही विरोधकांच्या पोटात दुखत आहे. महाविकास आघाडीची सत्ता असताना कोणताही विकास न करता फक्त जनतेला लुबाडण्याचं काम केलं. उद्धव ठाकरे म्हणतात सर्व उद्योगधंदे हे गुजरातला पळवले, मात्र एकेकाळी हे सुद्धा गुजराती लोकांचे चेले होते हे कसं विसरणार? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नाने अनेक प्रकल्प हे राज्यात आले आहेत, मात्र उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक प्रकल्पाला विरोध केला आहे. आरे कारशेड मेट्रोला विरोध, बुलेट ट्रेनला विरोध. आता ठाकरेंना धारावी पुनर्विकास प्रकल्प सुद्धा नको आहे. फक्त स्वतःची तिजोरी कशी भरता येईल हे बघायचं, बाकी महाराष्ट्रातील जनतेचा विकास झाला नाही तरी चालेल, हीच यांची नियत आहे. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या विकासामध्ये कोणतीही कसर सोडली नाही आणि त्यामुळे सर्व जनता आता एकनाथ शिंदे यांना मानत आहे. तसेच उद्धव ठाकरे यांना देखील आगामी निवडणुकीत धडा शिकवल्याशिवाय जनता शांत बसणार नाही. साहेब, ये जनता है, सब जानती है.